मैत्रिणींनो, Marathwada Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपल्या Marathwada Kitchenमध्ये स्पेशल असं काय आहे, तर आजची आपली स्पेशल अशी रेसिपी आहे बासुंदी. तर आपण परफेक्ट प्रमाणामध्ये अर्धा लिटर दुधापासून अगदी छान अशी दाटसर बासुंदी बनवलेली आहे. वेळ तर अगदी कमीच, दहा मिनिटांमध्ये ही बासुंदी बनवलेली आहे. तर तुम्हाला रेसिपी पाहायची आहे ना, तर चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीलाच सुरुवात करूया. बासुंदी बनवण्यासाठी काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर आपल्याला एक पॅन गरम करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आता आपण टाकून घेतोय पन्नास ग्रॅम खवा. तर इथे आपण अर्धा लिटरची बासुंदी बनवत आहोत, त्यासाठी पन्नास ग्रॅम खवा एकदम परफेक्ट असं प्रमाण आहे त्याचं. आता खवा काय करायचा आहे, अगदी मंद आचेवर आपल्याला व्यवस्थित हा मेल्ट करून घ्यायचा आहे या पद्धतीनं. तुम्ही पूर्ण दुधामध्ये जरी हा खवा परतून न घेता टाकून घेतला तरी चालेल, पण सगळ्यात अगोदर जर या पद्धतीने आपण खवा परतून घेतला तर बासुंदीची चव अतिशय छान लागते आणि कलरसुद्धा त्याला क्रीमी पद्धतीचा खूप छान येतो. तर आता व्यवस्थित आपल्याला म्हणजे गॅसची फ्लेम ही कमी करायची आहे आणि मंद आचेवर व्यवस्थित एक पाच मिनिट आपल्याला हा खवा परतून घ्यायचा आहे. नवीन असाल मैत्रिणींनो, आणखीन माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. ही बासुंदी अगदी कमीत कमी वेळात आणि सोप्या पद्धतीनं बनवता येते. अगदी दहा मिनिटात ही बासुंदी तयार होते. तर इथं बघा, या पद्धतीने आता पूर्ण हा खवा आपण मेल्ट करून घेतलेला आहे. तर पूर्णतः एक पाच मिनिट आपण हा परतून घेणार आहोत. तुमचा जर म्हणजे बासुंदीची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्हाला हा खवा परतण्यासाठी नक्कीच जास्त वेळ लागणार आहे. इथं आपण अर्धा लिटर दुधासाठी पन्नास ग्रॅम खवा वापरलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे ड्रायफ्रूट. तर यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलेही वापरू शकता. इथं मी काजू आणि बदाम वापरलेले आहेत. तर याची जाडसर आपल्याला भरड बनवून घ्यायची आहे आणि नंतर यामध्ये टाकायची आहे. थोडीशी पावडर बनवायची आणि थोडीशा ड्रायफ्रूटची जाडसर ठेवायचे. तर इथे बघा, पूर्ण आता आपला परतून झालेला आहे हा मावा. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, दूध टाकून घेणार आहोत आपण. पन्नास ग्रॅम माव्यासाठी आपण इथं अर्धा लिटर दूध वापरलेलं आहे. दूध वापरत असताना फुल क्रीम दूध वापरायचं, म्हणजे बासुंदी खायला छान लागते. आणि जर आपण तापवलं आणि त्यावरची साय काढून जर त्या दुधाची बासुंदी केली तर हवी तशी चव त्याची व्यवस्थित लागत नाही. तर इथं बघा, पूर्ण आपण अर्धा लिटर दूध टाकलेलं आहे त्यामध्ये.
आता काय करायचं आहे, आपल्याला हाय फ्लेम गॅस करायचा आहे आणि याला छानशी अशी उकळी घ्यायची आहे. या पद्धतीनं जर तुम्ही बासुंदी बनवली तर वेळसुद्धा अगदी दहा ते पंधरा मिनिटात ही बासुंदी बनते. आणि आपण दूध जर आटवत बसलो तर अगदी अर्धा तास किंवा एक तास आपल्याला पूर्ण हे दूध आटून घ्यावं लागतं. नक्की या पद्धतीनं तुम्ही बासुंदी ट्राय करा, खूप सोपी आहे बनवायला, म्हणजे तुम्ही पहिल्या प्रयत्नात सुद्धा तुम्हाला अगदी परफेक्ट जमेल. तर इथे बघा आता आपल्याला काय करायचं आहे, एक पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये शुगर कॅरमल आपल्याला बनवून घ्यायचं आहे. जे शुगरचं सिरप असतं त्यामुळे बासुंदीला कलर तर अगदी परफेक्ट येतोच, पण बासुंदीसुद्धा खूप खायला छान लागते. तर इथे बघा अर्धा लिटर दुधासाठी आपण शंभर ग्रॅम साखर वापरलेली आहे. आपण जो मावा वापरलेला आहे तो पन्नास ग्रॅम वापरलेला आहे, दूध अर्धा लिटर घेतलेला आहे आणि साखर जी आहे शुगर सिरप आपण बनवत आहोत त्यासाठी शंभर ग्रॅम घेतलेली आहे. शुगर कॅरमल बनवत असताना अजिबात याला चमच्यानं साखर टाकल्याबरोबर अजिबात हलवून घ्यायचं नाही. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि व्यवस्थित साखर आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. तर हे तुम्ही यामध्ये साखर अशीही टाकू शकता, म्हणजे शुगर सिरप न बनवता, पण या पद्धतीने जर तुम्ही साखर टाकली तर नक्कीच हलवाई स्टाईल आपली बासुंदी बनते आणि कलरसुद्धा खूप त्याला छान येतो. मी तर नेहमीच म्हणेल म्हणजे हॉटेल किंवा मग हलवाई स्टाईल आपण ज्या पद्धतीचे पदार्थ बनवतो त्यापेक्षा शंभर टक्के हे पदार्थ घरीच आपण बनवले तर ते नक्कीच व्यवस्थित बनतात. आणि घरी कसं असतंय, आपण ज्यावेळेस पदार्थ बनवतो त्यावेळेस नक्कीच फ्रेश साहित्य वापरतो, त्यामुळे तर घरचाच पदार्थ नक्कीच त्यापेक्षा छान बनेल. पण आपली बनवण्याची प पद्धत ही व्यवस्थित असली पाहिजे, नंतर त्यामुळे पदार्थसुद्धा बिघडत नाही. तर इथे बघा साखरसुद्धा आपली वितळायला लागलेली आहे. बासुंदी बनवत असताना सगळ्यात महत्त्वाची टिप्स म्हणजे खवा हा आपल्याला फ्रेश वापरायचा आहे, आंबट झालेला नको, कारण दूध नासण्याची शक्यता असते. तर आता आपल्याला साखर ही हलवून घ्यायची आहे या पद्धतीने तुम्ही पाहू शकताय. गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवायची आहे. इथं बघा आता पूर्ण आपल्याला एक पाच मिनिट हे व्यवस्थित वितळून घ्यायचं आहे. तर एक पाच मिनिट आता व्यवस्थित हे सगळं मिश्रण मी व्यवस्थित हलवून घेते या पद्धतीनं, पाहू शकताय तुम्ही. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी किंवा मग जास्त सुद्धा ठेवू शकता. तर इथं पूर्ण झालेलं आहे आपलं शुगर कॅरमेल तयार. तर इथे आपलं दूध सुद्धा उकळत आहे, आता यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर काय करायचं, गरम दुधामध्येच हे शुगर कॅरमेल टाकायचं, म्हणजे व्यवस्थित वितळलं जातं. आणि जरी तुम्ही थंड दुधामध्ये टाकाल तर अजिबात व्यवस्थित वितळलं जात नाही.
एकदम न टाकता काय करायचं, थोडं थोडंसं करत टाकायचं, म्हणजे कलरसुद्धा खूप छान लागतो आणि त्यामध्ये म्हणजे वितळण्याची जी प्रोसेस असते त्याची तीसुद्धा व्यवस्थित होते या पद्धतीनं बघा. आणि कलरसुद्धा बघा आपले शुगर कॅरमल आपण यामध्ये मिक्स केल्यानंतर किती छान असा कलर आपल्या बासुंदीला आलेला आहे. आता सगळ्याच्या शेवटी बासुंदीची आपल्या टेस्ट अशी अप्रतिम छान लागण्यासाठी आपण यामध्ये टाकून घेतोय एक दोन चमचे विलायची पावडर. तुम्हाला जर विलायची पावडरची बासुंदी आवडत नसेल तर तुम्ही नाही वापरले तरी चालेल, पण खूप छान लागते ज्यावेळेस आपण यामध्ये मस्त अशी विलायची पावडर टाकतो, त्यामुळे बासुंदीची चव आणखीन वाढते. तर इथे बघा अगदी दहा मिनिटांमध्येच आपली बासुंदी छान अशी तयार झालेली आहे. वेळसुद्धा तुम्ही जर म्हणजे पूर्वतयारी करून जर बनवली तर अगदी दहा मिनिटापेक्षा सुद्धा कमी वेळ लागतो. मैत्रिणींनो काय करायचं, तुमच्याकडे जर खवा किंवा मावा नसेल तर काय करायचं, यामध्ये कॉर्नफ्लॉवरची स्लरी करून वापरायची, पण दूध आपल्याला थोडंसं जास्त आटून घ्यावं लागेल, त्यावेळेसच बासुंदीची चव छान लागणार आहे. तर परफेक्ट अशी आपली बासुंदी तयार झालेली आहे. तर एक पाच मिनिट आणखीन आपण याला हलकीशी अशी उकळी घेणार आहोत. आणि ज्या पद्धतीने आपण यामध्ये शुगर कॅरमल वापरलेला आहे त्यामुळे तर बासुंदीला कलर तर अप्रतिम असा आलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये ड्रायफ्रूट कमी जास्त वापरू शकता. तर एक पाच मिनिटं आपण हलकीशी याला उकळी घेतल्यानंतर काय करायचं, आता गॅस बंद करायचा आणि थंड काढ म्हणजे करून घ्यायची ही बासुंदी आणि एका बाउलमध्ये काढून घ्यायची. ज्यावेळेस आपण बासुंदी किंवा इतर पदार्थ ते पदार्थ एक दोन दिवस टिकतात आणि आपण फ्रीजमध्ये ठेवतो तर त्यावेळेस काय करायचं, शक्यतो तर ते काचेच्या भांड्यामध्येच ठेवायचे, प्लास्टिकच्या भांड्यामध्ये अजिबात ठेवायचे नाहीत, कारण ते आपण एक दोन दोन दिवस फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवत असतो आणि नंतर खात असतो, तर बासुंदीसुद्धा अजिबात खराब होत नाही. तर आता एक आपण काचेच्या बाउलमध्ये हे काढून घेतोय. तर इथे आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि तुम्हाला आत्ता जरी दाटसरपणा जास्त या बासुंदीला वाटत नसला तरी काय होतं, ही थंड जशी होईल तसा तसा हिला जास्त दाटसरपणा येतो. इथं आपली बासुंदी थंड सुद्धा झालेली आहे. आता एका बाउलमध्ये आपण काढून घेतोय. बासुंदी ही ज्यावेळेस आपण फ्रीजमध्ये ठेवतो आणि नंतर खातो त्यावेळेस चव त्याची अशी अप्रतिम छान जबरदस्त अशी लागते. तर इथे बघा आता एका काचेच्या बाउलमध्ये मी ही काढून घेते. तुमच्याकडे काचेचा बाउल नसेल तुम्ही एखाद्या स्टीलच्या भांड्यामध्ये ठेवली तरी डब्यामध्ये चालेल.
थंड झाल्यानंतर छान असा याला दाटसरपणा आलेला आहे. वरतून परत एकदा मस्त अशी टाकून घेतोय थोडेसे ड्रायफ्रूट. तर छान अशी आपली बासुंदी तयार झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला मैत्रिणींनो ही रेसिपी बासुंदीची ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि या पद्धतीनं तुम्ही बासुंदी बनवण्याचा नक्की प्रयत्न करा आणि मला कमेंट करून सांगा या पद्धतीनं तुम्ही बासुंदी बनवल्यानंतर तुमची बासुंदी कशी बनलेली आहे ते. तर चला मग भेटू आपण अशाच पुढील छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.